पाणी कुठं सोडणार? दहा दिवसात दोन दिवस झाले, आठ दिवसांनी कुरुल ब्रँचला पाणी आल्यानंतर त्याच्या
नमस्कार, माझं नाव विशाल जाधव, मी तिऱ्याचा ग्रामस्थ व शेतकरी आहे. गेल्या कमीत कमी दीड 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 महिन्यापासून सीनामध्ये पाणी सोडलं गेलं होतं, पण ते पाणी सोडलं गेल्यानंतर पाणी दहा ते पंधरा दिवसच राहिलं. त्याच्यानंतर एकही बंधारा, तिरे असू दे, शिवणे असू दे किंवा खाली पाथरी अकोला मंदिर बंधारा असू दे, त्या तिन्ही बंधाऱ्यामध्ये अक्षरशः प्यायला नव्ह दिसायला पण पाणी नाही. प्यायचं तर लांबची गोष्ट आहे. अक्षरशः जनावरांची अवस्था एवढी अवस्था आहे की चारा उगवायचं सोडून द्या, चाराला पाणी घालायचं, जनावराला पाणी कुठून पाजायचं हा प्रश्न आहे. गेली तेरा ते बारा एप्रिल पासून आम्ही शासन प्रशासनाकडे विनंती करतोय की बाबा आमच्या नदीला फक्त गुरांपुरतं पाणी सोडा, माणसांचं सोडा, ह्या शेतीचं सोडा, पण गुरांना प्यायला पाणी सोडा. गेले तेरा तारखेला आम्ही खांडेकर साहेबांना विनंती केली, खांडे साहेबांना बोललो आणि आजपर्यंत खांडेकर साहेब आम्हाला भेटले नाही. ही सगळी मोठी शोकांतिका आहे. खरं तर अधिकाऱ्यांनी शेता शेतकऱ्याच्या बांधावर कॅनलवर जाऊन थांबायला पाहिजे, नदीवर जाऊन थांबायला पाहिजे, पण अक्षरशः ऑफिसला आम्ही दहा ते वीस वेळा आलो, एकदाही भेटले नाहीत. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या ज्या सहकारी होत्या किंवा त्यांचे जे कनिष्ठ होते त्यांना भेटलो. त्यांना तेरा तारखेला हे निवेदन दिलं की बाबा तुम्ही जर आम्हाला पाणी नाही सोडलं तर आम्ही आंदोलन करू. ह्या भूमिकेतून त्यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी तेवीस एप्रिलला निवेदन दिलेलं आहे. आज पाच मे आहे, एकदाही पाणी सोडले नाही. आणि ज्या भागामध्ये पाण्याची गरज नाही त्या पाण्या त्या भागामध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे. तिथं जनावर मराली त्याच्यासाठी. आणि अक्षरशः प्रशासनाचा एवढा नालायकपणा म्हणला तरी चालेल, शेतकरी बांधव एवढ्या संख्येने इथं उपस्थित असून साधं निवेदन घ्यायला कोण नाहीये या ठिकाणी. आणि आज लोकशाही दिवस आहे. जर लोकशाही दिवसाची जर आपल्या Maharashtra मध्ये ही जर अवस्था असेल तर दाद मागायची कुणाला? लोकशाही दिवसामध्ये प्रत्येकाला दाद मागण्याचा अधिकार आहे. त्याच्या त्याच्यामुळं प्रशासनाला हीच विनंती आहे, तुम्ही बोलल्याप्रमाणे पाणी लवकरात लवकर सोडा. आम्हाला आज जर त्यांनी पाणी नाही सोडलं तर आम्ही या ठिकाणी उठणार नाही. हे सर्व शेतकऱ्यांचं आहे. भले तिथं पाण्यानं मारालो, इथं बसून मारतो, तिथं पाण्यासाठी मारालो, इथं बसून मारतो. ह्यांच्या अधिकाऱ्याला आज पंचेचाळीस टेम्परेचर आहे. अधिकाऱ्यांना आम्ही परवा भेटलो तर माणसांना बाजूला सरक म्हणतात, आम्हाला दमछाक व्हायली. आ आणि आमच्या शेतकऱ्याच्या माय मावल्याने ऊसामध्ये खुरपाचं कसं? पाणी नसेल तर ऊस वाळून चाला, ती ऊसा सोडून द्या, जनावराला पाणी तर द्या कमीत कमी. हा विषय आहे. त्यामुळे खांडेकर साहेबाला आमची कळकळीची विनंती आहे, तुम्ही भेटायला पहिला शेतकऱ्याला भेटा, शेतकऱ्याच्या बांधावर जावा, तेव्हा तुमच्या व्यथा कळतील. एसीत बसून व्यथा कळणार नाहीत. मी मुंबईला गेलो, पुण्याला गेलो, मिटिंगला गेलो, ही विषय नाही. एकदा जाते माणूस, दहा दहा वेळा जर भेटला असेल एकदा आज भेटायला पाहिजे. आज कमीत कमी मोहोळ तालुक्याचा व उत्तर सोलापूर तालुक्याचा आणि दक्षिण सोलापूर तालुक्या तिन्ही तालुक्याचा प्रश्न पाण्याचा. आज हेळी पर आज हेळीच्या ग्रामस्थांनी फोटो आणून दिलेत की खाली पाणी पोचले नाहीये म्हणून, पाणीच नाही. आमचं दुसरं आवर्तन असताना का दिलं ना आम्हाला आवर्तन नियमानुसार?
ठीक आहे, ठीक आहे.
तर.